मागच्या वेळी बर्फ पडला तेव्हा मी काय करत होतो? मागच्या वेळी बर्फ पडला तेव्हा मी काय करत होतो? आठवणींच्या सांगाड्यांना हिमाने सजवत लयास जाणाऱ्या हिमालयाकडे दुर्लक्ष करत होतो. आठवणींच्या सांगाड्यांना हिमाने सजवत लयास जाणाऱ्या हिमालयाकडे दुर्लक्ष करत होतो की अपर्णी पानांनी कापसाचं अवसान आणून झाकलेल्या नागवेपणात स्वतःचं प्रतिबिंब पाहत होतो. मागच्या वेळी बर्फ पडला तेव्हा मी काय करत होतो? मागच्या वेळी बर्फ पडला तेव्हा मी काय करत होतो? आठवणींच्या सांगाड्यांना हिमाने सजवत लयास जाणाऱ्या हिमालयाकडे दुर्लक्ष करत होतो की अपर्णी झाडांनी कापसाचं अवसान आणून दाखवलेल्या नागवेपणात स्वतःचं प्रतिबिंब पाहत होतो. मागच्या वेळी सर्वत्र सांडलेलं माझं पांढरपेशी रूप गोळा करताना जाणवलं. मागच्या वेळी सर्वत्र सांडलेलं माझं पांढरपेशी रूप गोळा करताना जाणवलं की हातांची ओंजळ कितीही खुली ठेवली तरी शेवटी आपल्याच रक्तानं त्याचं पाणी होतं. मागच्या वेळी सर्वत्र सांडलेलं माझं पांढरपेशी रूप गोळा करताना जाणवलं की हातांची ओंजळ कितीही खुली ठेवली तरी शेवटी आपल्याच रक्तानं त्याचं पाणी होतं. आणि यावेळी बर्फ पडला तेव्हा मी काय करत होतो? आणि यावेळी बर्फ पडला तेव्हा मी काय करत होतो? अरे मध्ये ऋतू बदलून गेले ते कळलं सुद्धा नाही. अरे मध्ये ऋतू बदलून गेले ते कळलं सुद्धा नाही.